राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शुक्रवारी मोहळ तालुक्यातील कातेवाडी येथील एका ये धाब्यावर दाड टाकून कारवाई केली तसेच सोलापूर पथकानेही कोंडी येथे हातबट्टी दारू वाहतूक करणारी कार पकडून गुन्हा नोंद केला याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवारी दुय्यम निरीक्षक पंढरपूर मयुरा खेत्री व जवान प्रकाश सावंत यांच्या पथकाने कातेवाडी तालुका मोहोळ येथील हॉटेल गणराज या धाब्यावर छापा टाकला असता धाबाचालक तानाजी श्रीपती वाघमोडे राहणार कुरुल तालुका मोहोळ हा ग्राहक शिवाजी लहू ओहोळ व भिनाजी लक्ष्मणराव पांढरे यांना हॉटेलमध्ये दारू पिण्याची सोय व्यवस्था करून देत असल्याचे आढळून आले तपास अधिकारी यांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक दोन मोहोळ श्री पी जी महाळणकर यांच्या न्यायालयात हजर केले असता हॉटेल चालक यांच्याकडून पंचवीस हजार रुपये व दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड वसूल करण्यात आला दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी तालुका उत्तर सोलापूर येथे पुलाच्या खाली सर्व्हिस रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वर्ष वीस राहणार तांडा दक्षिण सोलापूर हा त्याच्या निळ्या रंगाच्या हुंडाई कंपनीची कार्यक्रमांक एम एच बारा ई व्ही शहाण्णव अडोतीसमध्ये रबरी ट्यूबमधून अंदाजे तीनशे लिटर हातबट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास ची कलम पासष्ट नुसार गुन्हा नोंदवण्यात आला त्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह एकूण दोन लाख पंधरा हजार तीनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक विभाग रोहिणी गुरव सहायक निरीक्षक गजानन होकर व जवान अनिल पांढरे यांच्या पथकाने केली एका अन्य कारवाईत शनिवारी दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने सोलापूर शहरातील सिव्हिल चौकात काशीनाथ देसू राठोड वर्ष पन्नास लाणार ना मुळेगाव तांडा हा त्याच्या मोटरसायकल क्रमांक तेरा डी सी सत्याहत्तर बेचाळीस वरून दोन रबरी ट्यूब मध्ये अंदाजे हातबट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याचे त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदून त्याच्या ताब्यातून साठ हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख जवान शेब बेगमपुरे व किरण खंदारे यांच्या पथकाने पार पाडली नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक नियम निरीक्षक तसेच जवान संबंधीय कर्मचारी यांचा समावेश आहे ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाव्यांची तपासणी करत आहेत तसेच परराज्यातील दारूची वैधविधा वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा तसेच त्यांनी जर विना परवाना तिथे पार्टींचे आयोजन करीत कर असताना जर आढळून आले तर त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येईल राज्य वार्ता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकर क्लिक करा धन्यवाद